नमस्कार, विचारांचा तारा न्युज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे आज तुकाराम बीज, त्यानिमित्त एक अभंग आपल्यासमोर सादर करणार आहे. तो शांततेने ऐकून घ्यावा ही नम्र विनंती. पंढरीच्या पांडुरंगाचा महिमा थोर आहे, तसेच तो सर्वसामान्यांचा देव आहे असे म्हटले जाते. कारण आज अनेक देवांच्या दर्शनाला जायचे म्हटले तर पैसा खर्च करावा लागतो, मात्र पांडुरंग दर्शनाला तुळशी माळ व बुक्का झाला की झाले. पांडुरंग हा भक्ताकडे निस्वार्थ सेवेच्या भावनेतून पाहतो. जो भक्त मनोभावे व निस्वार्थ सेवा करतो त्यांना कधी तो कोणत्या ना कोणत्या रूपात भेटेल हे सांगता येत नाही. अशीच निस्वार्थ भक्ती श्री संत तुकाराम महाराजांनी केली म्हणून ते विठ्ठलाचे निशिम भक्त म्हणून ओळगणले गेले. आज याच तुकोबारायांची तुकाराम बीज आहे. संत तुकोबांच्या गाथा सुखी जीवनासाठी पथदर्शी ग्रंथ ठरला आहे. जगात शांतता नांदावी, जगाने सुखी समाधानाने जीवन जगावे यासाठी भक्तिमार्गाची वाट त्यांनी दाखवली. तुकोबा स्वतःच्या जीवनात योगी जीवन जगले. विठ्ठल भक्तीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कीर्तनातून रामकृष्ण हरी हा सोपा मंत्र सर्वांना दिला. संत तुकारामांची प्रतिभा व ईश्वर प्रेम थक्क करणारे आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या त्यांच्या अभंगातून झाडे वेलींचे महत्त्व किती आहे हे त्यांनी सांगितले आहे. अशा या थोर श्री संत तुकाराम महाराजांचा आज वैकुंठगमन दिन म्हणजे तुकाराम बीज, त्यानिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो व तुकाराम महाराजांच्यावर माझी स्वरचित भक्ती तुकोबाची ही कविता सादर करत आहे. मित्र हो, भक्ती तुकोबाची ही माझी स्वरचित कविता असून ते ऐकून आपण आवडल्यास शेअर, लाईक व कमेंट करावे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करावे अशी विनंती करतो आणि माझ्या कवितेला सुरुवात करतो. भक्ती तुकोबाची. भक्ती तुकोबाची होती थोर, भक्ती तुकोबाची होती थोर, पंढरीच्या पांडुरंगावर अशी, पंढरीच्या पांडुरंगावर अशी. पण नाही समजली त्या काळी, पण नाही समजली त्या काळी, जनतेला पहाई कशी, जनतेला पहाई कशी. तुकोबानी अभंग कीर्तनातून, तुकोबानी अभंग कीर्तनातून मार्ग दाखवला भक्तीचा. केले लिखाण विठ्ठलावरी, केले लिखाण विठ्ठलावरी, आभा तिथे ठेवला धर्म संतांचा, आभा तिथे ठेवला धर्म संतांचा. अनेकांनी टाकले त्या वाळीत त्यांना, अनेकांनी टाकले वाळीत त्यांना, मात्र सोडली नाही विठ्ठल भक्ती, मात्र सोडली नाही विठ्ठल भक्ती. जाता सोडावया गाथा इंद्रायणीत, जाता सोडावया गाथा इंद्रायणीत, नाही मिळाली गाथेला तेव्हा मुक्ती, नाही मिळाली गाथेला तेव्हा मुक्ती. नको पैसा अडका काही मला, नको पैसा अडका काही मला, पांडुरंगा तुझ्या भक्तीतच आहे, पांडुरंगा तुझ्या भक्तीतच आहे सुख समाधान शांती मनी, सुख समाधान शांती मनी. हेच नेहमी विठ्ठलाच्या भक्तीत पाहे, हेच नेहमी विठ्ठलाच्या भक्तीत पाहे. घडवण्या आम्हा तुकोबाराय म्हणत म्हणजे होते साक्षात, तुकोबाराय म्हणजे होते साक्षात, पंढरीरायाचे दास जन्म जन्मांतरीचे, पंढरीरायांचे दास दास जन्मांतरीचे. घडवण्या आम्हा त्याने आज, घडवण्या आम्हा त्याने आज, दुःख अखंडपणे या समाजाचे, दुःख अखंडपणे या समाजाचे. धन्यवाद. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.